रुई येथील बकरी चोरी करणारी टोळी जेरबंद. मुरलीधर कांबळे, कोल्हापूर. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने बेकरी चोरी केल्याप्रकरणी रुई येथील फैजल रफिक कुमनाळे वय वर्षे वीस व पारस बाबासो पुजारी वय वर्ष वीस, दोघे राहणार रुई या तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांना अटक करून त्यांच्याकडून एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी आपल्या पथकातील वेगवेगळी तपास पथके तयार करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा तपास करीत असताना रुई येथील फैजल कुमनाळे आणि त्याच्या साथीदारांनी बकरी चोरलेली असून ती बकरी विक्री करून आलेल्या पैशाची वाटणी करण्यासाठी आळते फाटा येथे येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार अशोक पवार यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने आळते फाटा येथे जाऊन फैजल कुमनाळे व पारस पुजारी या दोघांना एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्यांनी चोरीतील बकरी विकून आलेल्या तीस हजार रोख रक्कम मिळाली. सदर बकरी चोरीचा हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीकडून तीस हजार रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेले वाहन सत्तर हजार रुपये किमतीच्या सह एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना पुढील तपासासाठी हातकणंगले पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अशोक पवार, अरविंद पाटील, संजय पडवळ, विजय इंगळे, रोहित मर्दाने, संदीप बेंद्रे, एकनाथ कदम, नवनाथ कदम आणि हंबीर आतिक यांनी केले आहे.